नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहतोय सात मे दोन हजार बावीस रोजी झालेला राज्यसेवा मुख्य परीक्षेचा पेपर. यातला मराठी विषयाचे पहिले काही प्रश्न आपण बघतोय. तर प्रश्नांना सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, अवनी, तरुणी, वारुणी ही खालपैकी कोणत्या प्रकारची नावे आहेत? तर ती अवनी, ती तरुणी, ती वारुणी ही स्त्रीलिंगी नामे आहेत. आणि मग पर्याय आहे बघा, इकारांत स्त्रीलिंगी नामे. इकारांत स्त्रीलिंगी नामे म्हणजे काय तुम्हाला माहित असेल, ज्या शब्दांच्या शेवटी ई स्वर येतो त्यांना इकारांत नामे म्हणतात आणि ह्या नामांचं लिंग हे स्त्रीलिंगी आहे म्हणून यांना इकारांत स्त्रीलिंगी नामे असं म्हणता येईल. सोपा प्रश्न आहे, फारसा अवघड नाही. तर प्रश्न क्रमांक एक चं उत्तर पर्याय क्रमांक तीन आलं पाहिजे. आपण बघूया प्रश्न क्रमांक एक चं उत्तर तीन येतंय का? तर ए सेट मध्ये बघायचं उत्तर, प्रश्न क्रमांक एक चं उत्तर तीन आलेलं आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. तुला हवे ते तू घे या वाक्यामध्ये कोणत्या प्रकारची सर्वनामे आली आहेत? आता ह्या प्रश्नामध्ये आपण नीट बघूया किती प्रकारची सर्वनामे आलेली आहेत. तर एक या प्रश्नामध्ये तुला हे एक सर्वनाम आलेलं आहे बघा, दुसरं ते एक आलेलं आहे आणि तिसरं तू एक आलेलं आहे. तीन सर्वनाम ह्या वाक्यामध्ये आहेत. तर तुला हे पुरुषवाचक सर्वनाम आहे, ते हे दर्शक सर्वनाम आहे आणि तू हे परत पुरुषवाचक सर्वनाम आहे. थोडक्यात पुरुषवाचक किंवा दर्शक पैकी एखादं उत्तर पाहिजे. पण या चार पर्यायांमध्ये कुठेही आपल्याला पुरुषवाचक सर्वनामे किंवा दर्शक सर्वनामे असा प्रकार पाहायला मिळत नाही, असा पर्याय पाहायला मिळत नाही. आता मग पुरुषवाचक जर प्रश्नामध्ये दिलेले आहेत उत्तरात नाही, दर्शक दिलेलं आहे उत्तरात नाही, मग करायचं काय? तर हे वाक्य नीट समजून घेऊया. हे वाक्य असं आहे, जे तुला हवे ते तू घे. या वाक्यामध्ये जे हे संबंधित सर्वनाम आहे आणि हे या वाक्यामध्ये अध्याहृत आहे. अध्याहृत असणे म्हणजे काय? गृहीत धरणे. तर जे तुला हवे ते तू घे अशा प्रकारचं वाक्य आहे. आणि पर्याय क्रमांक चार मध्ये बघा संबंधित सर्वनामे हा प्रकार पर्याय दिसतोय आपल्याला. तर म्हणून निश्चितपणे ह्या दोनचं उत्तर पर्याय क्रमांक चार यायला पाहिजे. तर जे हे संबंधित सर्वनाम अध्याहृत असतं, कधी कधी वाक्यामध्ये ते अध्याहृत असतं, प्रत्येकच वेळी असतं असं नाही. जसं जे तुला वाटेल ते तू कर, इथं ते अध्याहृत नाही, पण जे तुला हवे तुला हवे ते तू कर किंवा तुला हवे ते तू घे या वाक्यामध्ये मात्र जे हे संबंधित सर्वनाम अध्याहृत असलेलं आहे. म्हणून प्रश्न अध्याहृत असणे म्हणजे गृहीत धरणे, ते वाक्यात दिलेलं नसतं पण ते तिथं आहे असं आपण समजायचं असतं आणि तसं समजून आपल्याला या प्रश्नाचा विचार करायचा आहे. प्रश्न क्रमांक दोन चं उत्तर पर्याय क्रमांक चार यायला हवं.
प्रश्न क्रमांक दोन उत्तर क्रमांक चार बरोबर आलेला आहे. आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न आहे, ईकारांत स्त्रीलिंगी ग्रामनामांचे ग्रामनामांचे सामान्य रूप कसे होते? ईकारांत स्त्रीलिंगी ग्रामनामांचे सामान्य रूप कसे होते? आता आपण काही ईकारांत स्त्रीलिंगी ग्रामवाचक नामे घेऊन बघूया आणि मग आपल्या लक्षात येईल की त्याचं सामान्य रूप कसं होतंय ते. आता ईकारांत म्हणजे काय, ज्यांच्या शेवटी ई स्वर आलाय. ग्राम नामे म्हणजे काय, गावाची नावे. स्त्रीलिंगी म्हणजे काय, त्यांचं लिंग स्त्रीलिंग असतं. सांगली बघा, ती सांगली, ती मुंबई, ती परभणी, ती इचलकरंजी, ती भिवंडी, ही सगळी ईकारांत स्त्रीलिंगी ग्रामवाचक नामे आहेत किंवा ग्रामनामे आहेत. आणि यांचं सामान्य रूप करून बघूया आपण. सांगलीला सांगलीचा सांगली नाही, मुंबईला मुंबईचा मुंबई नाही, भिवंडीला भिवंडीचा भिवंडी नाही, परभणीला परभणीचा परभणी नाही, इचलकरंजीला इचलकरंजीचा इचलकरंजी नाही. ईकारांत स्त्रीलिंगी नामा ईकारांत ग्रामवाचक स्त्रीलिंगी नामांचं सामान्य रूप करताना मूळ नामामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल झालेला दिसत नाही, दिसत नाही नाही म्हणून पर्याय बघूया आपण आता. आकारांत किंवा उकारांत अजिबात होत नाही, याकारांत किंवा ओकारांत अजिबात होत नाही, वाकारांत होत नाही, यापैकी नाही हेच उत्तर यायला पाहिजे. कारण इकारांत स्त्रीलिंग नामांचं सामान्य रूप करत असताना, इकारांत ग्रामवाचक स्त्रीलिंग नामांचं सामान्य रूप करत असताना त्यांच्या मूळ रूपामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल झालेला आपल्याला दिसत नाही. प्रश्न क्रमांक तीन उत्तर क्रमांक चार यायला हवं. प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर पर्याय क्रमांक चार बरोबर आलेला आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न आहे, संकल्प संकीर्ण या शब्दांना खालीलपैकी कोणता उपसर्ग अचूक आहे? तर ही उदाहरणं संधीमधून मी तुम्हाला समजून सांगतो. तर संधी अशी आहे, सम अधिक कल्प, सम अधिक किर्ण. आणि संधी काय सांगते, म या व्यंजनाच्या पुढं सम हा संस्कृत उपसर्ग आहे, पण तो संधी होऊन कसा बनतो ते आपण पुढे बघूया. तर सम अधिक कल्प, म या व्यंजनाच्या पुढं कुठलंही व्यंजन आलं तर म चा अनुस्वार होतो आणि तो अनुस्वार त्याच्या पूर्वीच्या अक्षरावर दिला जातो. म्हणजे म निघून जाणार आहे आणि म चा अनुस्वार होणार आहे आणि तो त्याच्या पूर्वीच्या अक्षरावर दिला जाणार आहे. म्हणजे संकल्प असा शब्द तयार होणार आहे आणि संकीर्ण असा शब्द तयार होणार आहे. पण ही झाली संधीची उदाहरणं आणि या संधी झालेल्या उदाहरणामध्ये सम हा उपसर्ग वापरलेला आहे आणि तो दिसताना असा दिसतो आपल्याला, म्हणजे सच्या डोक्यावर अनुस्वार दिसतो आणि हा सच्या डोक्यावरचा अनुस्वार म्हणजेच म आहे, म चाच अनुस्वार बनलेला आहे. म्हणून प्रश्न क्रमांक चार मधलं उत्तर पर्याय क्रमांक दोन यायला पाहिजे. संक हे उत्तर अजिबात यायला नको. सम अधिक कल्प संकल्प अशा पद्धतीने संधी बनलेली असल्यामुळं इथं तुम्हाला उपसर्गावर प्रश्न विचारलाय, पण संधीचा अभ्यास असणं गरजेचं आहे, तरच या प्रश्नाचं उत्तर निघू शकतं. प्रश्न क्रमांक चार उत्तर क्रमांक दोन यायला पाहिजे. आपण बघूया प्रश्न क्रमांक चारचं उत्तर पर्याय क्रमांक दोन आलंय का.
प्रश्न क्रमांक चार, उत्तर क्रमांक दोन. अगदी बरोबर उत्तर आलेलं आहे. पुढे जाऊया पुढच्या प्रश्नाकडं. पुढचा प्रश्न आहे, थापी, गुराखी, चोरी ही स्त्रीलिंगी नामे कोणत्या संधीने तयार झाली आहेत? तर थाप शब्द आहे त्याला ई प्रत्यय लागून थापी शब्द बनलेला आहे आणि थापी शब्द बनताना थाप मधला अ निघून गेलाय आणि ई मधला ई कायम राहिलाय, म्हणजे पूर्व निघून गेलाय आणि पर कायम राहिलाय. पररूप स्वरसंधीचं उदाहरण आहे. तसंच गुरे अधिक आखी, इथं गुरे मधला ए निघून गेलाय आणि आखी मधला आ कायम आहे आणि म्हणून गुराखी शब्द बनलेला आहे. पररूप स्वरसंधीचं उदाहरण आहे. चोर अधिक ई, चोर मधला अ निघून गेलाय आणि ई मधला ई कायम आहे, पूर्व निघून गेलाय, पर कायम आहे. मराठीमधली विशेष संधी आहे, पूर्वस्वर निघून गेलाय, पर कायम आहे. संधीचं नाव आहे पररूप स्वरसंधी. आणि प्रश्न क्रमांक दोन मध्ये ती आपल्याला पाहायला मिळते. प्रश्न क्रमांक पर्याय क्रमांक दोन मध्ये ती आपल्याला पाहायला मिळते. प्रश्न क्रमांक पाच आहे, उत्तर क्रमांक दोन आहे. पाचचं उत्तर दोन, अगदी बरोबर आहे. तर अशाच प्रकारची एक बॅच आयोगाच्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण करणारी येत्या एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून आम्ही सुरू करतोय. तर या बॅचमध्ये आयोगाचे दोन हजार अकरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत जेवढे काही प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत तेवढ्या सगळ्या प्रश्नपत्रिका ओळीनं सोडवून घेतल्या जाणार आहेत. राज्यसेवा, group B, group C, P S I, S T I, S O, excise, कर सहाय्यक, लिपिक, त्याचबरोबर वनसेवा, कृषी सेवा, अभियांत्रिकी, departmental P S I, departmental S T I, departmental S O, अनुलेखक, टंकलेखक, या सगळ्या प्रश्नपत्रिका जेवढ्या काही आयोगाच्या झालेल्या आहेत तेवढ्या सगळ्या प्रश्नपत्रिका दोन हजार अकरा पासून दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंत एकूण शंभर पेपर झालेले आहेत. तर हे शंभर पेपर आपण ओळीनं सोडवून घेणार आहोत मराठी विषयाचे. अशी ही विश्लेषणात्मक स्पष्टीकरण बॅच आहे. ही विश्लेषणात्मक स्पष्टीकरण बॅच टू पॉईंट झिरो आहे. याच्या अगोदर एक बॅच आपण घेतली होती, त्याच्यामध्ये पंच्याहत्तर पेपर सोडवून घेतले होते. आता आपण शंभर पेपर सोडवून घेतोय आणि अशा स्वरूपाची बॅच येत्या एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. ग्रुप बी आणि ग्रुप सी, त्याचबरोबर राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी किंवा ज्या ज्या परीक्षेला मराठी हा विषय अनिवार्य आहे अशा प्रत्येक परीक्षेसाठी ही बॅच अत्यंत महत्त्वाची बॅच आहे. या बॅचमुळे आयोगाच्या प्रश्नांकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन तुमचा विकसित होणार आहे आणि उत्तर अचूक आणि जलद काढण्यासाठी मदत होणार आहे. अशा स्वरूपाची बॅच आहे. त्या बॅच बद्दल अधिक माहिती पाहण्यासाठी, अधिक माहिती घेण्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. ही बॅच ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही स्वरूपामध्ये उपलब्ध आहे. सकाळी आठ ते दहा या वेळेमध्ये तुम्ही ती बॅच लाईव्ह बघू शकता किंवा ऑफलाईन सुद्धा येऊ शकता. धन्यवाद.